आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहे राजू पारवे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी सगळं शिवसेनेचे कार्यकर्ते आलेले आहे. खास करून रामटेक लोकसभा मतदारसंघ जो आहे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि त्यांना जो आहे आज राजू पारवे त्यांनी काँग्रेस सोडली आणि शिवसेनेत प्रवेश घेतला आणि त्यांना तिकीट मिळाली आणि ते लोकसभेचे उमेदवार. आज शेवटचा दिवस आहे, विचारू आपण या शिवसेनेच्या कार्यकर्त्याहून. ताई, तुमचं WH news आणि IBM TV 9 मध्ये स्वागत आहे. राजू पारवे हे काँग्रेसचे, आता झाले शिवसैनिक आणि तुमानेवर झाला अन्याय, तुम्ही काय सांगाल? तुम्हाला वाटतं अन्याय झाला म्हणून तुमानेवर?
मी अनिता जाधव, महिला जिल्हा संघटिका, नागपूर शिवसेना. असं आहे की आता आम्ही सर्वजण <clears throat> महायुतीमध्ये काम करत आहोत. <clears throat> कोणावर अन्याय झाला कोणावर नाही यावर आम्ही काही बोलू शकत नाही.
पण काँग्रेसमधून आहे झालेल्या उमेदवारांना तुम्ही समर्थन करणार का, प्रचार करणार का घरोघरी जाऊन? मनातून सांगा, मनातून सांगा, एकदम मनातून सांगा. तुम्ही तुमचा चेहरा सांगते आहे.
पक्षाच्या जो आदेश आला त्या आदेशावर
पक्षाच्या आदेशावर आमचे एकनाथ शिंदे साहेब जे आम्हाला आदेश देतील ते आम्हाला.
पण रामटेकचा गड हा काही वर्षापासून शिवसेनेचा गड कायम होतो. आज तो शिवसेनेचा गड जो आहे म्हणजे ओरिजिनल जे शिवसैनिक आहे त्यांना नाही देण्यात आला.
त्याच्या मागे पण काहीतरी त्यांचं शिंदे साहेबांचं काहीतरी योजना असेल आणि नक्कीच तुमाने साहेबांसाठी त्यांनी काहीतरी विचार केला असेल, याशिवाय असं नाही काही करू शकणार. आणि ठीक आहे, दुसऱ्या आमदारांना हा चान्स दिलेला आहे, पण पक्षामध्ये नेहमी असं केलं जाते की नवीन लोकांना सुद्धा संधी देण्याचा प्रयत्न असतो आणि आपण सगळे युतीमध्ये एकत्र काम करत आहोत, त्यामुळे असं म्हणता येणार नाही की पण नक्कीच साहेबांनी तुमाने साहेबांसाठी.
शिवसेनेचे एक अमोल गुजर जे नेते आहे आपल्या रामटेक लोकसभा मतदार, त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐलान केलं होतं, जर तुमाने साहेबांना जर तिकीट मिळाली नाही तर आम्ही काम करणार नाही.
पक्षात काम करताना सगळ्याचे विचार वेगवेगळे राहते.
त्यांनी राजीनामा दिला.
पक्षात काम करताना सगळ्याचे विचार वेगळे राहते. आपण सगळ्याच्या विचाराला बदलू शकत नाही. त्यांनी जे विषय असेल त्यांनी आपला मांडला, पण आमच्या पक्षामध्ये असं मुख्यमंत्री साहेबांनी जो आदेश केला त्या आदेशाचे पालन करू आणि आम्ही आपल्या पक्षाचे काम करू.
यावर्षी गड कायम राहील का?
गड बिलकुल 101% कायम राहील. रामाच्या गड आहे, रामाच्या हातात धनुष्यबाण आहे आणि तो धनुष्यबाण कायम राहील तिथे.
कसा कायम राहील हे सांगा.
आम्ही सगळे जेवढे लोक आहे युतीचे आम्ही सगळे प्रचारात भिडणार आहोत.
पण दोन शिवसेना झाल्या, अर्धी शिवसेना तिकडे आहे, अर्धी शिवसेना इकडे आहे, अशामुळे शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाले असताना वोटिंगचं डिवायडेशन होईल.
शिवसेना दोन जरूर झालं असेल, पण माणसाचे जे मन आहे धनुष्यबाणावर मारायचं, मला वाटतं तिकडले शिवसैनिक धनुष्यबाणाला मतदान करणार,
पंजाला मारणार नाही.
नाही.
तर नक्कीच धनुष्यबाणाला जे आहे ते लोक वोटिंग करतील असं या शिवसैनिकांच्या मनातून त्यांना सांगितलं आहे. पण एकंदरीतच मी तुम्हाला सांगतो, रामटेक मतदारसंघामधून कृपाल तुमाने यांना तिकीट न मिळाल्यामुळे काही शिवसैनिक आजही नाराज आहे आणि त्याचा परिणाम जो आहे, त्याचा परिणाम मी तुम्हाला सांगतो 4 जूनच्या दिवशी तुम्हाला दिसेल. तर बघत राहा WH news, IBM TV 9. धन्यवाद, नमस्कार.